मुख्यमंत्री ग्रामसडक योजना काम सुरू करण्याचा दिनांक चोवीस तीन दोन हजार एकवीस, काम पूर्ण करण्याचा दिनांक तेवीस नऊ दोन हजार बावीस आहे. तर होळ ते लाडेवडगाव रस्ता, होळेश्वर शाळेपासून लाडेवडगावला जाणारा रस्ता आहे. ह्या ठिकाणी फलक लावलेला आहे रोडच्या कामाचा, परंतु ह्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं रस्त्याचे काम झालेले नाही. सत्यसाईबाबा कंस्ट्रक्शननं ही पूर्ण पूर्ण फसवी योजना राबवली आहे. आज आपण होळ या ठिकाणी आहोत. होळपासून होळ या ठिकाणी आपण अ, रोडवर थांबलेले आहोत. आपण पाहत आहात की पावसाळ्याच्या काळामध्ये ह्या रोडची काय अ, ह्या ठिकाणी दुरवस्था झालेली आहे. आपण पाहत आहात की गेल्या कित्येक दिवसापासून सत्यसाईबाबा कंस्ट्रक्शन यांना हे हे रस्त्याचं कॉन्ट्रॅक्ट या ठिकाणी दिलेलं आहे, परंतु या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं रोडचं काम झालेलं नाही. ते कंस्ट्रक्शनचे कर्मचारी अ, आमच्याशी बोलत असताना सांगतात की वडगावकडून रोड होळच्या दिशेने जवळपास होळच्या जवळ रस्त्याचे काम अ, झाले आहे असे सांगत आहे. परंतु या ठिकाणी आपण पाहत आहात की होळेश्वर शाळेपासून ते लाडेगावला जाणाऱ्या रस्त्याकडे हा आता शाळेच्या जवळील हा रस्ता आहे. आपण ह्या रस्त्यावर पाहत आहात की पावसाच्या पाण्याने या ठिकाणी मोठमोठे खड्डे झालेले आहेत. या ठिकाणी साठेनगरमधील जे लहान मुलं आहेत, हे मुलं सुद्धा ह्या ठिकाणी शाळेला जात आहात आहेत. ह्या शाळेला जात असताना ह्या ठिकाणी विद्यार्थ्याला सुद्धा खूप मोठा त्रास होत आहे. तरीही सत्यसाईबाबा कंस्ट्रक्शन आणखीन झोपेचं सोंग घेत आहेत. त्यांच्याशी आम्ही वारंवार संवाद साधला तरी ते आमच्याशी सांगत आहेत की ह्या रस्त्याच्या कामाची प्रक्रिया चालू आहे. आपण या ठिकाणी पाहत आहोत की काम चालू क ह्या ठिकाणी त्यांनी बोर्ड लावलेला आहे. या ठिकाणी आपण पाहत आहात, काम चालू करण्याचा दिनांक चोवीस तीन दोन हजार एकवीस आहे आणि काम पूर्ण करण्याचा दिनांक हा तेवीस नऊ दोन हजार बावीस आहे. आता आपण पाहत आहात दोन हजार चोवीस चालू आहे. गेले तीन वर्षापासून ह्या रस्त्याचं कामकाज चालू करून बंद करण्याची सुद्धा वेळ आलेली आहे, परंतु ह्या रस्त्यावर कुठल्याही प्रकारचा एक खडीचा दगडही टाकला नाही. आपण या ठिकाणी अ, कॅमेऱ्याच्या सहाय्याने पाहत आहात, हे जो होळेश्वर शाळेपासून लाडेगावकडे जाणारा रस्ता आहे, या ठिकाणी खूप मोठे पाण्याचे खड्डे साचलेले आहेत आणि शेतातून येणारे या ठिकाणी खूप मोठी वर्दळ आहे की शेतातून येणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला ह्या रस्त्याने वागावं लागणार आहे. आपण पाहत आहात या ठिकाणी की जो शेतकरी ह्या रस्त्यावरून जातो त्या शेतकऱ्याला सुद्धा खूप मोठा पाण्याचा त्रास, ह्या ठिकाणचा रस्त्याचा त्रास ह्या ठिकाणी सहन करावा लागत आहे. सत्यसाईबाबा कंस्ट्रक्शन हे काम कधी चालू करेल की माहीत नाही, पण या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर येऊन या रस्त्याची पाहणी करून पंचनामा करून या कामाला सुरुवात करण्यात यावी. आणि जर का सत्यसाईबाबा कंस्ट्रक्शननं हे कामाला लवकरात लवकर सुरुवात नाही केली तर सत्यसाईबाबा कंस्ट्रक्शनचे जे लायसन असेल ते संबंधित अधिकाऱ्यांनी या यांचे रद्द करून हे अ, रोडचे काम दुसऱ्या कर्मचाऱ्याकडे अ, स्वाधीन करावे अशी ह्या ठिकाणी राहणाऱ्या साठेनगरमधील राहणाऱ्या नागरिकांची मागणी होत आहे. भरारी न्यूज करता उत्तरेश्वर शिंदे, होळ.